स्वामी विवेकानंद बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित निजामपूर यांचा आज बत्तीसवा वार्षिक अहवाल संचालक मंडळ, सभासद आणि ठेवीदारांच्या पुढे मांडण्यात आला. गेल्या नऊ महिन्यांपासून स्वामी विवेकानंद पतसंस्थेची धुरा लक्ष्मीकांत शाह यांनी सांभाळल्याने पतसंस्थेतील थकीत कर्जदारांकडील सात लाख रुपयांची रक्कम जमा करण्यात आली. इतकेच नव्हे तर गेल्या नऊ महिन्यात एकसष्ट लाख रुपयांचे कर्ज वितरित करण्यात आले. यात त्रेचाळीस लाख रुपयाचे गोल्ड लोन कर्ज आहे. पतसंस्था चालवण्यासाठी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवावी लागते. मात्र कर्जदार जर थकीत असला तर कायद्याच्या मार्गाने कर्जदाराला व जामीनदाराला सूचना दिल्या जातात. कर्जदाराने पतसंस्था आपली आहे या हेतूने आपल्या कर्जाची परतफेड वेळेवर करावी. यात व्याज व त्यांच्या वेळेची देखील बचत होत असते, असे मत चेअरमन लक्ष्मीकांत शाह यांनी मांडले. वार्षिक अहवाल सादर करत असताना अनेक सभासदांनी पतसंस्थेविषयी आपापले मत व्यक्त केले. स्वामी विवेकानंद पतसंस्थेची धुरा योग्य हातात दिल्याने आता पतसंस्थेची उत्तरोत्तर प्रगती होईल, असे मत अनेक सभासदांनी मांडले. यावेळी chairman Laxmikant Shah, vice chairman Vasudev Badame, संचालक अजितचंद्र शाह, सुभाष वाणी, विजय महाले, गोरख चव्हाण, गणेश मोहने, खुदाबख्श शेख, संचालिका चंद्रकला शाह, स्मिता गांधी, रमेश वाणी, भिकनलाल जयस्वाल सह सभासद, ठेवीदार आणि ग्राहकांसह स्वामी विवेकानंद पतसंस्थेतील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.